आज दहा नोव्हेंबरचा रात्रीच्या जेवणानंतरचा शतपावलांचा व्हिडिओ बनवतोय. टायमिंग लावतो, दहा मिनिटाचा टायमिंग लावलाय. जेवणानंतर संपूर्ण कुटुंब एकत्र या आणि शतपावली करा. जे नवीन लोक बघतायत त्यांच्यासाठी माहिती असावं की रात्रीचं जेवण झालं की आपण लगेच झोपतो, लगेच बसतो. त्याच्यामुळं आपले फॅटमध्ये जे काही खाल्लंय ते फॅटमध्ये जाऊ नये ह्यासाठी आपण शतपावली करतो आणि ती दररोज करतोय आपण. तर तुम्हीही आमच्यासोबत शतपावली करा. शंका असणार आहेत की जेवणानंतर चालायचं की नाही चालायचं, त्या शंकेचं निरसन आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बन सांगितलं आहे. बऱ्याच लोकांना त्याचा फायदा पण होऊ लागलेला आहे. जेवण रात्रीचं हे किमान एक तास, दीड तास, दोन तास झोपण्याच्या अगोदर असावं. ज्या ज्या आपण लाईफस्टाईल चेंज करायला लागलोय त्यातला हा एक हिस्सा की जेवणानंतर लगेच झोपायचं नाही, शतपावली करायची. व्यायाम पण आहे, शतपावली. <clears throat> त्याचं दहा मिनिटाचा आपण टायमिंग लावून दररोज हा जो काही दहा मिनिटाचा शतपावलाचा व्हिडिओ आहे तो करत असतो आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला आहाराबद्दलची माहिती सांगत असतो किंवा पोट का वाढतं, पोटाच्या समस्या, वजन, आहाराबद्दल, व्यायामाबद्दल माहिती सांगत असतो. त्यातून म्हणजे नुसतं माझा व्हिडिओ बघू नका, तर फक्त चालणं म्हणजे हे नाही की त्यातून तुम्हाला नॉलेज पण आलं पाहिजे की वजन कमी करण्यासाठी, पोट कमी करण्यासाठी नक्की काय काम करतं, मग आहाराचा काय रोल आहे, व्यायामाचा काय रोल आहे, औषधं घ्यायची का नाही घ्यायची. तर साधं गणित, कोणतेही औषध घेऊन वजन कमी करण्याच्या फंड्यात पडूच नका, कारण आपली लाईफस्टाईल बदलली की आपल्याला बॉडीला जेवढं वजन पाहिजे तेवढं वजन शंभर टक्के मिळणार आहे. पण गडबड करू नका, कारण कायमस्वरूपी आपण आपलं घरातील अन्न, भात, भाजी, चपाती, भाकरी बंद करू शकत नाही. त्याच्यामध्ये फक्त काय आहे की भाकरीभर काय प्रोटीनची भा भाजी, उसळ, आमटी करायचं ते कळालं पाहिजे. चपातीबरोबर सेम, भाताबरोबर पण सेमच. मग ह्याचंच मी सांगत असतो दररोज. जे नॉनव्हेज खातात त्यांना सांगितलेलं आहे चिकन, मांस, अंडी, पण बॉईल केलेलं, कमी कमी रश्याचं, ह्या अशा काय काय गोष्टी, कमी तेलाच खायचं आहे, फायबरयुक्त पण खायचं आहे. जे शाकाहारी आहेत त्यांनी कडधान्य, सर्व प्रकारची कडधान्य, डाळी, ह्याच्यापासून उसळ, तुमचे वरण, मिक्स उसळ, कधी कधी मोड आलेले, ह्या अशा वेगवेगळ्या आपण वेळी आपण ते खायचं आहे. शाकाहारी लोकांसाठी अजून ताक, दही, पनीर हे पण सोर्सेस आहेत आपल्या प्रोटीनसाठी. फक्त काळजी काय घ्यायची आहे की व्यायाम, जे काय खातोय त्याची हालचाल झाली पाहिजे. मग बऱ्याच वेळा काय होतं की मी सकाळी दररोज व्यायाम करतोय, gym करतोय, gym केल्यानंतर जर तुमचा गोल मसलचा असेल तर नंतर ठीक आहे, तुम्ही काय करू नका, त्या मसलला बायसेप मारला ना, ठीक आहे, बायसेपला कमीत कमी दोन दिवस म्हणजे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास त्याला रिकव्हरीला रेस्ट द्यावी लागते. पण आपलं जीवन असं आहे की आपल्याला आपला फिटनेस राखायचा आहे, तर तुमच्या सातत्यानं हालचाली होणं खूप गरजेचं आहे. आणि एक लहान लहान गोष्ट असते, म्हणजे आता हे शतपावल्यात जर विचारलं आपण विचार केला तर विचार करा, ही एवढी मो-, हा एवढा मोठा हॉल आहे, हॉल लगेच असं दिसला डोळ्यात आणि उभा राहिला का नाही, त्याचं बांधकाम पाया खणला असेल, बघा कशी हळूहळू प्रोसेस. ही भिंत उभा करताना एक एक वीट त्याला जोडत जोडत घेतली असेल, म्हणजे एकदम अशी भिंत दिसते का नाही, त्याला काम करताना बांधकाम करताना एक वीट एक वीट असं जोडत नेली. तसंच शरीराचं आहे, एका एका म्हणजे ठिकाणी fat साचून साचून त्याचं वजन वाढवल, ज्या फॅटला आतल्या ज्या, अ, नसा आहेत त्यांना ब्लॉकेज करेल, त्यांना रक्तप्रवाह, अ, सुरळीत होण्यासाठी अडथळा करेल. मग त्या कधी थोड्या थोड्या आपण हालचाली काहीच करत नसेल तर, तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, हालचाली करायचं आहे आपल्याला. हालचाली खूप महत्त्वाच्या आहेत, म्हणून सातत्यानं मी सांगतोय की सकाळ संध्याकाळ जो चांगला तुम्ही व्यायाम करताय तो पण खूप छान आहे, पण त्याच्यासोबत हे पण या बारीक बारीक गोष्टी आहेत. त्यामुळे लहान लहान आपल्या शरीरातील लहान लहान गोष्टींच्याकडे आपण सवय दिली आणि त्या सवयी लाईफस्टाईलसाठी बदलल्या, हे झालं काहीच नाही. घरी तर जेवायला आहेच, घरी नसाल तर रूमवर असाल, बाहेर कुठं असाल, जेवण झालं की फक्त शतपावली करायला दहा मिनिटं. या निमित्तानं कुटुंबाला एकत्र घ्या, सर्वांच्या समोर जेवायला बसल्यानंतर तो सर्वांसमोर मोबाईल लावा. मी म्हणत नाही माझाच मोबाईल लावा, पण शतपावली करा, चांगलं काहीतरी ऐका. माझा मोबाईल जर ज्यावेळेस तुम्ही बघत असाल, तुमचा जर फायदा होत असेल तरच बघत राहा, अन्यथा बघू नका. माझा मोबाईल दिसला की आधी उभा राहायचं, चालायचं. म्हणजे माझा मोबाईल म्हणजे माझी रील माहिती जरी चुकून मी एखाद्या वेळेस काही हालचाली न करता सांगत असेल तर तो वेळ पण तुम्ही घालवू नका फुकट, कारण इतकं वेळ एवढा महत्त्वाचा आहे की तो वेळ तो मी फक्त हालचालीत वापरला की तुमची fat शक्यतो वाढणार नाही. आणि मग बाकीच्या आहारामध्ये काय खायचं आणि काय नाही खायचं, आहार कसा असावा आणि काय खावं आणि काय नाही खावं. खाण्यामध्ये जास्तीत जास्त प्रोटीनयुक्त आणि फायबरयुक्त खायचं आहे. आहारात लिक्विड स्वरूपात नक्कीच असावं, जसं की आमटी म्हणतो आपण, पण कमी तेलाची, कमी मसाल्याची. फायबरसाठी पालेभाज्या, तंतुमय पदार्थ, फळं हे खाण्याचा प्रयत्न करा. उपाशी बसून वजन कमी होत नाही.
तुम्ही ज्यावेळेस उपाशी बसता त्यावेळेस बॉडी काय करते, बॉडीला पण ऊर्जा तयार करण्यासाठी, म्हणजे आपण मी बोलतोय आत्ता, मला इथून ऊर्जा कुठून मिळणार, मला ऊर्जा मिळाली पाहिजे ना. मग त्याच्यासाठी काय पाहिजे, शरीराला अन्न पाहिजे. अन्नापासून ऊर्जा तयार करते ना. मग आपण जर त्याला अन्न देत नसेल वेळेत तर बॉडी काय करते की ही व्यक्ती म्हणून मला आम्हाला काही देत नाही, मग खाल्ल्यानंतर अगोदर ती फॅटमध्ये स्टोअर करते आणि ती fat स्टोअर केल्यामुळे आपलं वजन वाढते, fat वाढते. मग तिला योग्य योग्य वेळी न्यूट्रिशन पण देणं गरजेचं आहे. आपण समजा बुलेट गाडी घ्यायची, बुलेटवरून आपण एक शंभर किलोमीटर जायचं आहे आणि तेल मात्र एक बुदली एवढं घातलं किंवा एक मापच घातलं आणि आपण म्हणतो बुलेटमधनं मला शंभर किलोमीटर जायचं आहे, शक्य आहे का हो? तसं ह्या शरीराला पण काहीतरी ऊर्जा द्यायला पाहिजे ना. ऊर्जा देण्यासाठी त्याला आहार दिला पाहिजे. म्हणजे तुम्ही तरी थोडं थोडं, मी सायन्स राहून दे म्हणतो बाजूला ठेवा, लॉजिक लावलं तर लक्ष देईल. नंतर आपलं शरीर साठ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के <clears throat> शरीराला पाणीच असतं. त्या पाण्याची मात्रासुद्धा आपल्याला कळत नाही, का तर आपल्या हालचालीच पूर्णपणे थांबलेत. आज साधं इथून काहीतरी एक पाचशे मीटरवरून काय नसेल तर आपण गाडी काढतो. म्हणजे एवढ्या गोष्टी आपल्या चेंजेस झालेत. त्यामुळं आपण आपल्या लाईफस्टाईलकडे लक्ष देऊया, काय खायचं, कसं खायचं, कधी खायचं आणि हालचाली कशा करायच्या. मी हालचाली करताना काय तुम्हाला म्हटले का की तुम्ही gym ला जावा, तुम्ही एक तास कंटिन्यू असा व्यायाम करा, तसा करा. उभा राहता आला पाहिजे, उभा राहिला तसा व्यायाम करूया. बसलात तरी व्यायाम करता येतोय, झोपलात तरी व्यायाम करता येतोय. इतक्या साध्या साध्या स्टेप असतात. फक्त व्यायामाला कारण कारण सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. खूप सोपं आहे, पण त्याला तुम्ही म्हणा किंवा इतर लोकांनी त्याला लय मोठा विषय केला आहे, वजन वजन वजन. वजनाचा खरोखर त्रास आहे, पण कधी हालचाल नाही केलं तर, बीपी शुगर कधी हालचाल नाही केलं तर. हालचाल करायला तुम्हाला कळतंय ना की मला काय खायचं काय नाही खायचं. ॲक्शनच घेत नाही आपण हालचालींच्या. जो तो येतो की हे खाऊ नका, ते खाऊ नका, ह्याच्यात ते आहे, ह्याच्यात ते आहे, ह्याच्यात हे आहे. अरे बाबा आम्ही काय करायचं सांग ना. हे आहे हे सगळं गुगलला पण आम्हाला टाकले समजतंय. गुगल आहे, चॅट जी पी टी आहे, यूट्यूब, सगळं आता माहिती एवढे लोक आम्हाला तिथं ज्ञान द्यायला लागलेत. आमच्याकडून ॲक्शन करून घेणार कोणतरी पाहिजे. तुम्हाला ॲक्शन स्वतःला घेता आली पाहिजे. तुम्ही हालचाल करा. पहिले एक म्हण होती माहिती आहे, शिकाल तर वाचाल, आता चालाल तर वाचाल, असं म्हणण्याची वेळ आल्या. त्यामुळं तुम्ही जेवढ्या हालचाल चांगल्या करचीला, दिवसभरातल्या ॲक्टिव्हिटी करचीला, तेवढा तुम्हाला फायदा होईल. आता मी एक म्हण सारखी रोज प्रत्येकाला सांगतोय, थेंबे थेंबे तळे साचे. मग तसं थेंबे थेंबे fat साचे, हालचाली न केल्या तर.
आपल्याला लय मोठं काही नाही, लय मोठं काही नाही. काय आपल्याला कुठं काय डोंगर फोडायचा, काय करायचं सांगा बघू, काहीच नाही. फक्त मुवमेंट, हालचाली आणि इतक्या सोप्या आहेत. बॉडी बिल्डिंगच्या लोकांचं वेगळं, आपल्याला फिटनेस राखायचं आहे, आपल्याला health जपायची आहे. तुमच्या जीवावरती कुटुंब आहे, लक्षात ठेवा. ज्यांचं वय झालंय त्यांनी पण तो सुद्धा घराचा खूप मोठा आधार असतात, त्याची पोकळी मी बघतोय. मी आता माझ्या आई पण नाही, माझे वडील पण नाहीत, ती पोकळी भरून काढता येत नाही पुन्हा. त्यामुळं लक्षात घ्या, खूप महत्त्व, प्रत्येक व्यक्ती घरातली महत्त्वाची आहे. सवयी बदल्या घरातल्या, एक नंबर राहूया, पॉझिटिव्ह राहूया, एनर्जेटिक राहूया, healthy राहूया. दररोज व्यायाम करूया, पाणी व्यवस्थित प्यायचं आहे, जे मोफत मिळतं तेच घ्यायचं आहे. दहा मिनिट चालले आहेत. तर अशा पद्धतीनं को व्यायामाला कोणतीही कारणं कारणं सांगायचे आहेत, व्यायामाला सुरुवात करा आणि लक्षात ठेवा, रिझल्ट तुमच्याच हातात आहे, तुमच्या सवयींमध्ये लपलेला आहे, तुमच्या सवयीमध्ये रिझल्ट आहे, दुसऱ्याकडे कुठं नाही, आजूबाजूला कुठं नाही, तुमच्या सवयींमध्येच तुमचा रिझल्ट लपलेला आहे. मग तुमचा रिझल्ट तुम्हाला काढायचा असेल तर रोजच्या चांगल्या सवयी बदलायला जावेत. त्यामुळं चांगलं राहा, चांगलं खा, चांगल्या सवय लावा. Thank you.